विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, आपण सध्या दहाव्या वर्गात असाल व अकरावीमध्ये प्रवेश घेताना नेमकी कोणती शाखा निवडायची याकरिता गोंधळलेले असाल तर हा व्हिडिओ आपल्यासाठी आहे. नमस्कार, मी Swapnil Chintamani, director, Chintamani coaching institute, Pusad. आम्ही वर्ग पाचवी ते बारावी, ज्यामध्ये नीट, जे डबल ई व सी ई टी अशा सर्व विषयांचे क्लासेस चालवतो. अनेक विद्यार्थ्यांना जेव्हा मी विचारतो की दहावीनंतर काय करणार, त्यांच्याकडे फारसं असं ठीक उत्तर नसतं. ते म्हणतात, सर रिझल्ट लागल्यावर बघू किंवा दहावीचे मार्क आल्यावर बघू. त्यामुळेच या विषयावर आज आम्ही व्हिडिओ बनवत आहोत. बऱ्याच वेळा काय होतं की आपल्या दहाव्या वर्गात शिकत असलेल्या गुणांच्या नुसार आपण पुढची बाजू निवडतो आणि भविष्यामध्ये आपल्याला अनेक अडचणींना सामोरं जावं लागतं. त्यामुळे आपण आता बघणार आहोत विज्ञान शाखा निवडण्याचे काय फायदे असतात. वर्ग अकरावी बारावीमध्ये विज्ञान शाखा म्हणजे science stream घेण्याचे अनेक फायदे आहेत. ही शाखा विद्यार्थ्यांना करिअरच्या खूप मोठ्या संधी उपलब्ध करून देते. जसे की करिअरच्या जास्त संधी याच्यातूनच आपल्याला मिळतात. विज्ञान शाखेमधून पुढे अभियांत्रिकी म्हणजे engineering, medical, pharmacy, biotechnology, architecture, defence, I T sector अशा अनेक क्षेत्रामध्ये आपल्याला जाता येतं. शिवाय विज्ञान शाखेतील विद्यार्थी इच्छेनुसार पुढे कॉमर्स किंवा आर्ट या क्षेत्रात सुद्धा बारावीनंतर वळू शकतो. दुसरा, स्पर्धा परीक्षांसाठीची तयारी आपली इझी होऊ शकते. जसे की NEET, J double E, N D A, U P S C, M H T C E T अशा मोठ्या नॅशनल लेवलच्या व महाराष्ट्र लेवलच्या एक्झामची तयारी आपली चांगल्या प्रकारे होऊ शकते. तिसरा मुद्दा, संशोधन आणि तंत्रज्ञान क्षेत्र. विज्ञान शाखा विद्यार्थ्यांना नवीन संशोधन, नव्या तंत्रज्ञान, अवकाश संशोधन तसेच D R D O, B A R C अशा ठिकाणी जाण्याची सुद्धा संधी देऊ शकते. त्यानंतर चौथा पॉईंट, उच्च उत्पन्नाची करिअर ऑप्शन. जसे की विज्ञान शाखेतून मिळणाऱ्या करिअरमध्ये I T sector, engineering, doctor, artificial intelligence, pilot हे उच्च पगाराच्या नोकऱ्या आपल्याला मिळू शकतात. पाचवा मुद्दा, जिज्ञासा आणि विचारशक्तीमध्ये विकसन होणे. भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र, मॅथ या विषयांमुळे आपल्याला विश्लेषण क्षमता, प्रॉब्लेम सोडवण्याचे कौशल्य विकसित होतात. सहावा मुद्दा, आंतरराष्ट्रीय संधी. विज्ञान शाखेतून शिक्षण घेतल्यास परदेशात उच्च शिक्षण, एम एस अब्रॉड करण्याचे किंवा रिसर्च करण्याचे अनेक दरवाजे आपले खुले होऊ शकतात. सातवा मुद्दा, भविष्यातील बदलांना अनुरूप शाखा. A I, robotics, nano technology, पर्यावरणाचं सायन्स, अवकाश संशोधन ह्या सर्व क्षेत्राला विज्ञानामधूनच आपल्याला जाता येतं. थोडक्यात सांगायचे तर विज्ञान शाखा निवडल्यास करिअरच्या सर्वात जास्त आणि विविध संधी आपल्याला मिळू शकतात. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा. तसेच व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रमंडळींना, नातेवाईकांना शेअर करायला विसरू नका. तसेच चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून यापुढचे व्हिडिओ आपल्याला लगेच उपलब्ध होतील. चला तर मग पुन्हा भेटूया एका नवीन विषयासह नवीन व्हिडिओमध्ये. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत विज्ञान शाखा निवडल्यानंतर त्याच्यातल्या इंजिनिअरिंगमध्ये वेगवेगळे ऑप्शन्स कोणते आहेत आणि त्याच्यानंतरच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की मेडिकल शाखेमध्ये आपल्याला वेगवेगळे ऑप्शन्स कोणते आहेत. तर सातत्याने आमचे व्हिडिओ बघत राहा आणि आपल्या ज्ञानामध्ये भर टाका. धन्यवाद.